Brought to you by Puneet Balan Group and Maharashtra Tourism.
की इथे एंटरटेनमेंटची खूप कमी आहे, कारण शहरामध्ये ना तुम्ही खूप असं खूप असं कंजेस्टेड जागेमध्ये राहता, छोट्या छोट्या फ्लॅटमध्ये राहता, नोकरी करता, तुमचं खूप व्यस्त शेड्यूल आहे ना, तुम्हाला एंटरटेनमेंट नाही आहे, तुम्हाला भांडणं बघायला नाही मिळत. खरं आहे की नाही? भांडणाशिवाय मजा नाही आहे लाईफमध्ये. जसं मी गावाकडचा आहे, मला मला गरज नाही आहे भांडणं बघायला बाहेर जायची, कारण आमच्या इकडे सरकारी नळ आहे. म्हणजे मी तुम्हाला खरं सांगतो, एवढी भांडणं होतात, एवढी भांडणं होतात, माझी आई न चुकता दोन घागरी पाण्यासाठी रोज मुठ्ठीभर केस घरी घेऊन येते. फक्त आई टकली होणे म्हणून आम्ही घरात नळ घेतलाय. खूप जा खूप जास्त अग्रेसिव्ह. म्हणजे ही हे आता तुम्ही बघताय ना या सगळ्या शहरामध्ये ह्या मम्मी असं म्हणजे आई आहे त्या, यांना माहिती आहे की मुलांना कसं वाढवायचं असतं, यांचं पालनपोषण कसं, मुलांसोबत वाईट बोलायचं नसतं. माझ्या मम्मीचं असं असतं, तिच्यासमोर दोन पुरुष होते घरात, एक वडील होते ज्याला ती काही बोलू शकत नव्हती आणि एक मी होतो ज्याला ती नेहमी मारायची. हा, माझ्या मम्मीचं आवडतं काम होतं की तिला तिला दिवसभर लोटायला आवडायचं आणि दिवस संपल्यानंतर त्याच सावत्यानं मला मारायला. खूप जास्त अग्रेसिव्ह होती यार. म्हणजे म्हणजे मी मला आठवतं एकदा एकदा ती मारता मारता मला एवढं मारले एवढं मारली, मला म्हणे साहिल तू माझाच मुलगा आहेस म्हणून तुला सोडालो नाही तर तुझं काय खरं नव्हतं. आई एवढं वाईट. मी म्हंटल हे तुला तीस मिनिटांनंतर आठवलं का? मी पुढच्या वेळेला परत काहीतरी आगाऊपणा केला, मी बर्थ सर्टिफिकेट घेऊन गेलो. मी म्हंटल हे बघ तुझाच आहे. मम्मी म्हटले असले चार आहेत माझ्याकडं. खूप जास्त मम्मी एवढं मारायची आणि मी मार खाऊन खूप जास्त दुखी व्हायचो आणि रडायला चालू करायचो. आणि माझी बहीण, मला मोठी बहीण आहे, इथे किती लोकांना मोठी बहीण आहे? अरे सगळे नशीबवान आहात तुम्ही मग, की मोठी बहीण यार, मोठी बहीण म्हणजे मला वाटतं की तुम्ही ज्याला ज्याला मोठी बहीण आहे ना, म्हणजे तुम्ही मागच्या महिन्यात मागच्या जन्मात जेवढे पाप पुण्य केलाय ना त्याचं सगळ्याचं फळ म्हणून तुम्हाला मोठी बहीण मिळाले. खरोखर मोठ्या बहिणी खूप जास्त असतात भाई. मोठ्या बहिणी, माझी मोठी बहीण तर जेव्हा जेव्हा माझी मम्मी मारायची मी रडायचो, माझी बहीण यायची आणि माझ्या खांद्यावर हात ठेवून म्हणायची, बघ तुला सांगितलं होतं ना मी की तू आमचा नाही आहेस म्हणून.